आपला स्वभाव जर गोड असेल तर नक्कीच सगळेच प्रेमात पडतात, तसंच आहे. आणि ही आहे चिऊ, शीतलची बहीण, आणि ती आल्यापासून सारखं माझ्या मिठीत घेणं आणि गप्पा मारणं ह्या सगळ्या गोष्टी करत होती. त्यात तेजूची मम्मी आली होती, तीही गप्पा मारत होती. मध्ये मध्ये हिचं चाललं होतं मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं. तिला म्हणलं ठीक आहे बोल.
एवढ्या गोड कशा काय?
कशा काय?
हा.
कशा आहे?
मस्त. तुम्ही लय गोड आहे. मी तुमची लय मोठी फॅन आहे.
हो का?
आपण क्यूट पण आहे. तुम्ही लय सुंदर दिसता.
त्यानंतर सुवर्णा चौकशीसाठी आली होती, तिला थोडीशी माहिती दिली आणि मध्ये चिऊचं पुन्हा चालू झालं.
तुम्हाला एक विचारू का?
विचार ना.
तुम्ही एवढे सुंदर आहे, मग तुम्हाला लय जणांची दृष्टी लागत असेल.
सगळ्यांची दृष्टी लागते. रोज रोज माझं डोकं दुखतं, कारण की मला खूप दृष्टी लागते म्हणून.
तुम्ही एवढ्या गोड कशा काय?
गोड आहे मी.
खरं खरं सांगा.
नाही, गोड नाहीये.
खरं सांगतो, तुम्ही खरंच लय गोड आहे.
हो का? कसं काय खाऊन बघितलं मला?
तुम्ही लय क्यूट आहे. तुम्ही लय सुंदर आहे. तुमचा स्वभाव पण लय चांगला आहे.
हो, कसं काय स्वभाव?
लय चांगला आहे.
एवढा ॲटिट्यूड नाही पाहिजे ना. आपण पण माणसंच आहोत ना, पण त्यांना काही काही जणांना खूप भाव असतो की नाही का, आम्ही खूप मोठे आहेत असं तसं, पण तसं नाही पाहिजे. माणसाचा स्वभाव महत्त्वाचा असतो. आणि दिसायला तर काही कसंही असलं तरी चालतं, आहे की नाही? तसं काही मी खूप साधं सिंपल आहे, एवढी काही भारी नाही आहे. महत्त्वाचा माणसाचा स्वभाव असतो, चांगला असतो.
गाईज, आम्ही मठात चाललोय. आम्ही तडजाईला पण जाणार आहे गाईज. हे गाईज, आम्ही चाललोय मठात आणि तडजाई टेकडीला. आम्ही खूप सारे एन्जॉय करणार आहे गाईज. आमचा पूर्ण ब्लॉग बघा. बघ ना इकडे बघ. आम्ही इथे उतरलेलो आहे. मॅडमला चहा प्यायचा आहे. कुठं आलोय आपण?
आपण आता आलोय दत्तनगर चौकाच्या पुढे साधना गुळाचा चहा इथे आलोय. आणि ॲक्च्युली हे फेमस आहे साधना गुळाचा चहा. मी आधी पण याचा एक ब्लॉग केलेला होता आणि ॲड पण केली होती. तर नक्कीच तुम्हाला पण यायचं असेल तर साधना गुळाचा चहा खूप छान टेस्ट आहे, अप्रतिम चहा आहे. आणि गुळाचा म्हटलं की नैसर्गिक, तुम्हाला शुगरचाही प्रॉब्लेम नाही आहे. तर लवकर या आणि भेट द्या. तुम्हाला दाखवते मी चहा. आता मावशीने चहा पण आणलेला आहे आमच्यासाठी.
आता आम्ही चाललोय मठात.
गाडीवरून जाताना ही चिवची बडबड चालूच होती आणि त्यामध्ये मठ जवळच आला होता. तिला म्हणलं चल आता पटकन आपण उतरूया. गुरुवार म्हटलं की आपोआपच पाय मठाकडे वळतात आणि त्यात आज नक्की नव्हतं जाण्याचं, पण चिऊचं असं चाललं होतं की आज आपण मठात जाऊया. मठात आलं की खूप प्रसन्न असं वाटतं आणि एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते आणि छान वाटतं. आपल्या आयुष्यात असो किंवा आपल्या मनात असो, निगेटिव्हिटी अशी कधीच राहत नाही, नेहमी पॉझिटिव्ह एनर्जी येते. आणि
गाईज, आता चाललोय आम्ही तडजाई टेकडी. पूर्ण ब्लॉग बघा.
शंकर महाराज मंदिराच्या समोरूनच वरती तळजाईला जाण्यासाठी रस्ता आहे आणि तळजाई टेकडीवरती तळजाईचं मंदिर आहे. इथेही आल्यानंतर खूप प्रसन्न असं वाटतं. मीही दरवर्षी नवरात्रीमध्ये दर्शनासाठी येते. तसं अधेमध्ये वेळ मिळाला तर नक्कीच येते. तुम्हीही जवळपास तळजाईच्या राहत असाल तर तळजाई मंदिरात येत जावा, कारण की आपल्या मनातल्या इच्छा या पूर्ण होतात या मंदिरात आल्यानंतर. मनात भाव असेल तर देव नक्कीच पावते, हेही खरंच आहे. मनापासून श्रद्धा ठेवली, मनापासून विश्वास ठेवला, मनापासून भक्ती ठेवली तर देव हा आपल्या पाठीशी उभाच राहतो असं सगळेच म्हणतात. पण मला असं वाटतं की देव हा माणसात सुद्धा आहे. आपण माणसाला जर मदत केली, त्यांना त्यांच्या वेळेला जर आपण उपयोगी पडलो तर नक्कीच आपल्याला त्यांच्या आशीर्वादातून कुठल्याही संकटातून बाहेर काढण्याचं सामर्थ्य असतंच. त्यानंतर आमचं चाललं होतं फोटोशूट करूया आणि त्यात बॅटरी लो झालेली होती. चिऊ म्हटली चला आपण डायलॉग करूया, कारण की ते फोनला रेंजच नव्हती. फोनला रेंज नसल्यामुळे आम्हाला रील्स काढताच आल्या.
हे गाईज, आज मी माझ्या मावशीला खूप काही बोलणार आहे. तुम्ही बघा माझी मावशी काय रिएक्शन. मावशी हाय. हाय गाईज, तुम्ही एवढा गोड काय आहे?
नाही माहिती.
<laughs> नाही माहिती. तुम्ही खूपच क्यूट आहे.
हो का? खरंच?
हा.
खरंच?
हा, खरंच.
Thank you.
माझी मावशी खूप सुंदर आहे, माझी मावशी खूप क्यूट आहे आणि माझ्या मावशीचा स्वभाव पण लय भारी आहे. अजून गाईज, माझी मावशी लय चांगली आहे. माझ्या बाय.
त्यानंतर निघालो आम्ही घरी. आभाळ गच्च भरलेलं होतं, पावसाचं वातावरण होतं आणि मलाही उशीर झाला होता. घरी जाईपर्यंत एक सरप्राईज आलं होतं, म्हणजे अक्षतासाठी एक गिफ्ट होतं आणि तिची उत्सुकता होती ते गिफ्ट खोलण्यासाठी. हे गिफ्ट म्हणजे हेअर स्टायलर होतं. वाव, खूप छान होतं आणि मलाही खूप आवडलं. तुम्हाला माझा पूर्ण व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चलो तर फिर बाय.